नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार एकशे तीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पस्तीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.